नमस्कार. चला गझल लिहायला शिकूया या गझल अभ्यास मालिकेतील आज आपण घेणार आहोत प्रकरण पाचवे. यात आपण शिकणार आहोत अलामत किंवा स्वरचिन्ह समजून घेऊया याचा भाग दुसरा. या दुसऱ्या भागामध्येही पहिल्या भागासारखंच आपल्याला अलामत आणि स्वरचिन्ह अजून जास्त चांगलं समजून घ्यायचं आहे. गझलेचा पहिला मिसरा म्हणजेच पहिली ओळ तयार झाल्यानंतर पूर्ण गझलेची जमीन स्पष्ट होते हे आपण पाहिले आहे. स्वरचिन्हानंतर न बदलणारे अक्षरसुद्धा आपण अभ्यासले आहे. आता आपल्याला हे समजले की एकदा स्वरचिन्ह निश्चित झाले की पुढे आपल्याला काफिये कोणते घ्यायचे हे ठरवता येतात आणि त्यानुसार आपण काफिये घेत जातो. एक उदाहरण समजून घेऊया की माझ्यात बाळ अल्लड करते कुणी मुजोरी, वाईट चांगल्याची पाटी अजून कोरी. आता उदाहरणादाखल हा एक शेर आपण घेतला. या ओळीमध्ये मुजोरी आणि
कोरी.
हे दोन यमक असणारे शब्द आले आहेत. या पहिल्या शेरात पुढे कोणते यमक असू शकतील याचा अंदाज आपल्याला लावता येतो. जसं मुजोरी, यावरून शिदोरी, तिजोरी, अघोरी, चटोरी, बिलोरी, चोरी अशा पद्धतीचे यमक आपण वापरू शकतो, आहे की नाही?
कोरी.
मला वाटतं तुमच्याही मनात याच पद्धतीचे यमक शब्द नक्की आले असतील. आता मुजोरी, कोरी या शब्दावरून पुढेही मुजोरी, कोरी या शब्दावरून पुढेही ते अक्षर हटकून येणार आहेत हे निश्चित आहे. यात जो आणि को या अक्षरांमध्ये ओ ही अलामत आलेली आहे. आता ही अलामत पुढेही तशीच कायम आहे का हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. आणि हे तपासून जर आपल्याला पाहायचं असेल तर या गझलेचे पुढचे काही शेर आपण वाचायला घ्यायला पाहिजे, ते आपण वाचून घेऊया. माझ्यात बाळ अल्लड करते कुणी मुजोरी, वाईट चांगल्याची पाटी अजून कोरी. कोणी तुझी इथे ना करणार पाठराखण, ठेवा अजून मागे आपापली शिदोरी. लागू नये कुणाचीही दृष्ट आरशाला, डोळ्यापुढे कुणाच्या उघडू नये तिजोरी. केली कशी तिने बघ भलतीच ही मुजोरी, काळीज आज माझे नेले करून चोरी.
आता हे चार शेर आपण वाचलेले आहेत. या शेरांमध्ये शिदोरी, तिजोरी, चोरी हे यमक असणारे शब्द आले आहेत, नाही का? आणि यातही री हा अक्षर हटकून आलेलाच आहे आलेलाच आहे. शिदोरीमध्ये दो, तिजोरीमध्ये जो आणि चोरीमध्ये चो या अक्षरात कुठली अलामत आहे? नक्कीच या अक्षरात ओ ही अलामत जशीच्या तशी कायम आलेली आहे, जी पहिल्याच ओळीत स्पष्ट झालेली होती. त्यानंतर हटकून येणारा शब्द तो कधीच बदललेला नाही, शेवटपर्यंत तो तसाच आलेला आहे. यावरून आपल्या लक्षात आलेलाच असेल की स्वरचिन्ह कुठे स्पष्ट होतो आणि स्वरचिन्हापासून शेवटपर्यंत जी अक्षरं असतील ती तशीच कायम राहतील, हटकून येतील, कधीही बदलणार नाही. आता अलामतीविषयी बोलताना की या ओळीमध्ये अलामत कुठल्या जागेवर असेल किंवा कुठल्या स्थानावर असू शकते याचा अंदाज घ्या. बघा, एकाच गझलेत ती पहिल्या ओळीपासून तर शेवटच्या ओळीपर्यंत कधीही स्थान बदलवू शकत नाही. म्हणजे एकदा का गझलेत अलामतीचे स्थान निश्चित झाले, तिची जागा निश्चित झाली की मग ती प्रत्येक ओळीत त्याच स्थानावर त्याच अक्षरात येईल. जसं या शेरांमध्ये आपण बघितलं की अलामत ही शेवटून दुसऱ्याच अक्षरात आलेली आहे. मुजोरी शेवटी री आलेला आहे आणि शेवटून दुसऱ्या, शेवटचं री अक्षर शेवटून दुसऱ्याच अक्षरात जो, को, दो आहे ना, तर शेवटून दुसऱ्याच अक्षरात ही अलामत आलेली आहे. तर ती शेवटपर्यंत तिचं स्थान बदलवत नाही हे आपल्याला दिसतं आहे. आता एवढं आपल्याला कळलं असेल तर पुन्हा एक उदाहरण स्वतः तपासून पहा. तुझी जी धावपळ आहे मलाही ती अटळ आहे, तिला पाहून खुश होणे स्वतःचा फक्त छळ आहे. जशी आई सहन करते तिची ती तीव्र कळ आहे. आता हे उदाहरण आपण घेतले. या उदाहरणात हे तीन शेर आपण घेतलेले आहेत उदाहरण समजून घेण्यासाठी. तुम्हाला स्वतःला समजून घ्यायचं आहे, तुम्ही वाचा, तुम्हाला लक्षात येईल. तुझी जी धावपळ आहे मलाही ती अटळ आहे. या पहिल्या शेरामध्ये धावपळ, अटळ, पड, टड आहे ना, हे शब्द आपल्याला यमक असणारे शब्द वाटत आहेत, आहे ना? म्हणजे इथूनच स्वरचिन्ह आपल्याला सापडेल, आहे की नाही? तर कुठला शब्द आहे जो शेवटपर्यंत बदलत नाही आपला स्वर, तो बघा. धावपळ, अटळ, छड आणि कड. म्हणजे पळ, टळ, छड, कड इथपासनं आपल्याला शेवटपर्यंत आहेपर्यंत समान वाटत आहेत. आहे हा शब्द हटकून आलेला आहे, बरोबर आहे ना? तर बघा की धावपळ आहे, अटळ आहे, छड आहे, कड आहे, यामध्ये ळ आलेला आहे. ही न बदलणारी अक्षर आहे, पण त्याच्या आधी व, ट, छ, क या अक्षरांमध्ये अ ही अलामत शेवटून चौथ्या स्थानावर आली आहे. बघा, चौथ्या स्थानावर आली आहे आणि तिने आपली जागा सोडलेली नाही. म्हणजे आधी व नंतर अशा सगळ्या ओळींमध्ये ती शेवटून चौथ्याच स्थानावर आलेली आहे. म्हणजेच काय की एकदा अलामतीचं स्थान निश्चित झालं, स्वरचिन्हाचं स्थान निश्चित झालं की पुढे तिचा प्रवास त्याच स्थानावर, त्याच जागेवर, जसाचा तसा त्याच स्वरात होणार हे निश्चित असतं. एवढं सोपं आणि सरळ गणित आहे जे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला समजलं की पुढे मग कुठल्याही गझलेतला स्वरचिन्ह तुम्हाला तयार करता येऊ शकतो, कुठलेही काफिये तुम्हाला तयार करता येऊ शकतात, कुठलीही गझल सहज गतीने कशी लिहायची या प्रवासाकडे तुम्ही सहजतेने वाटचाल करू शकता. आहे की नाही गंमत? सोपं आहे ना? अगदी सोपं आहे. याचाच अर्थ स्वर म्हणजे अलामत व त्यानंतर येणारी अक्षरे ही न बदलणारी यमक असतात. फक्त आणि फक्त एवढंच आपल्या डोक्यात आपल्याला फिट करून घ्यायचं आहे. इथे जसं अ अधिक ड हे शेवटपर्यंत बदलत नाही आणि त्यानंतर हटकून येणारे शब्द ते कायम असतातच, हे तर आपल्याला माहितीच आहे, आहे की नाही? तर असंच आपल्याला हळूहळू गझलेकडे वाटचाल करायची आहे, गझल समजून घ्यायची आहे, गझल लिहायला शिकायची आहे. हां, पण लिहायला शिकण्याआधी मुळात आधी सगळं समजून घेणं, त्याचं सराव करणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपला हा खटाटोप नाही का? स्वरचिन्ह किंवा अलामत समजून घेऊया याचा तिसरा भाग आपल्याला पुन्हा एकदा बघावा लागेल आणि तोच पुढचा सहावा प्रकरण आपला असणार आहे. तर भेटूया पुढच्या भागात. चला गझल लिहायला शिकूया.